बोडखे सरांचं लग्नाचा वाढदिवस या निमित्ताने बोडखे सरांनी शैक्षणिक साहित्य वाटप आणि वृक्षारोपण हा पारगावच्या जिल्हा परिषदच्या शाळेत हा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल एक त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या शाळेचे मुख्याध्यापक असतील, सर्व उपस्थित ग्रामस्थ आणि आदरणीय सर्व व्यासपीठ, सर्व ज्यांनी या ठिकाणी त्यांच्या भाषणामधून काकांच्या आठवणी सांगितल्या, बाबासाहेब बोडखेंच्या बद्दल या ठिकाणी स्तुती केली. निश्चित बोडखे सरांचे आणि आमच्या कुटुंबाचे खूप जुने संबंध आहेत. सर त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना कुठंतरी रोजगार उपलब्ध व्हावा या निमित्ताने त्या ठिकाणी हॉटेलवर होतेच. त्याचबरोबर बोडखे सरांना एक जबाबदारी दिली होती की सगळ्या मुलांना शिकवा. तर निश्चित मी असन, संग्राम भाई असतेन, आमचे बाकीचे भाऊ असतेन, बहीण असतेन, सर यायचे आणि घरी सगळ्यांना शिकवून द्यायचे. आम्ही देखील ज्यावेळेस शिक्षण पूर्ण झालं, 10वी झाल्यानंतर मी सरांच्या घरी हडकोमध्ये बऱ्याच वेळेस गेलो. त्या ठिकाणी सर सुरुवातीला गणपती मंदिराच्या मागं होते, त्या ठिकाणी टेरेसवरती जायचो. त्या ठिकाणी वहिनी खाली त्यांचं तिथं सर भाडेकरी होते. आणि ते सगळे दिवस म्हणजे खूप आठवणीचे दिवस आहेत की आम्ही स्वतः त्या सगळ्यांची साक्षीदार आहोत. सरांचा पुढं विवाह झाला, सरांनी हडकोमध्ये राहायला गेले आणि मला कम्प्युटर शिकायचं होतं. तर त्या ठिकाणी बहुतेक ते सुनील सर होते, ते कम्प्युटरचा क्लास घेत असायचे. तर निश्चित वेगवेगळे व्यक्ती कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयुष्यात येतात, आठवणी देऊन जातात. तसेच काका आपण सर्व जे या ठिकाणी बसलेलं जे कुटुंबच म्हणावं लागेल, कारण की आम्ही कधी कोणता समाज, कोणत्या गरीब का मोठा आहे, कोणतं कधी काकांनी त्यात आम्हाला ते शिकवलंच नाही. आणि आम्ही सर्व समाजाच्या लोकांना काकांनी ज्यावेळेस बरोबर घेऊन चालायला लागले तर आम्हाला प्रत्येक व्यक्ती आल्यावर काका म्हणायचे की ते वडीलधारी असले त्याला म्हणायचे पाया पड. आणि तसे पण आम्ही वारकरी संप्रदायाचे असल्यामुळं तो वयाने मोठा असो किंवा लहान असो, आपण एकमेकांच्या पाया पडलं पाहिजे नाही, आपला वारकरी संप्रदाय सांगत असतो. निश्चित समाजात उच नीच बाकीचे भेदभाव सुरू झाले, ज्या त्या ठिकाणी राजकारण्यांनी त्यांचा राजकारणाचा हेतू साध्य करण्याकरता वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे विषय पुढे मांडतात. पण तुम्हाला काकांविषयी जर का बोलायचं म्हणलं तर प्रत्येक व्यक्ती तो त्याची एक आठवण सांगणार, ते म्हणणार काकांनी मला तेवढंच प्रेम दिलं. आज निश्चित आपण सगळ्यांनी आठवणी सांगितल्या, माझं मन भरून इथं आलेलं आहे. मी अजूनपर्यंत माझं मन कुठं मोकळं करू शकलो नाही, माझं कंठ दाटून येतो, बोलता येत नाही, बरेचसे शब्द आवरावं लागतं.
पण आम्हाला त्या दिवशी काकांचे एक मित्र जे त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी विधान परिषदमध्ये त्यांच्याबरोबर त्या सभागृहात ज्यांनी काम केलं, ते म्हणे तुम्हाला म्हणजे सहसा जर एखादा माणूस मोठा आमदार असो किंवा कोणी राजनैतिक असला तर तो भेटायचं म्हणल्यावर 2 मिनिटं बसतो, 10 मिनिटं बसतो, सगळ्यांचे गाठ भेट घेतो, रामराम करतो आणि निघून जातो. तर एक आमदार बरेच त्या ठिकाणी आमदार मी पाहिले, ते बराच वेळ बसायचे, पण एक आमदार दोनदा आले, त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, ती मला खरंच मनाला भावून गेली. ते बराच वेळ बसले, ते म्हणले एक काम करा, तुम्ही तुमचे काम करा म्हणले, मी बसतो म्हणले, मला इथं काय नाही, मला बसून दे म्हणले निवांत. मी म्हणलं काय म्हणजे काय विषय आहे का? म्हणले काही नाही म्हणले, तुम्हाला एक गोष्ट सांगू म्हणले, आम्ही सभागृहात बघायचो म्हणले की ते प्रत्येक व्यक्तीला असं वाटायचं काका जर त्याला भेटले ते म्हणायचे काका फक्त माझेच आहे. प्रत्येक व्यक्ती असा आहे की ज्याला त्यांच्या आयुष्यात काका भेटले त्यांना वाटायचं मला फक्त वेळ देतात काका. आणि मग किस्से तिथून पुढे मग मी ऑब्झर्व केलं की प्रत्येक जण आला की त्याच पद्धतीने सांगतो, काका माझ्याकरता इतके वेळ द्यायचे, काका मला असं केलं, काकांचं केलं. काका सगळ्यांना त्याच भावनेनी एकाच पद्धतीने करायचे. कारण काका विठ्ठलाला म्हणत होते, ते म्हणायचे कोणत्या पण रूपाने जर का विठ्ठल माझ्या दारात आला तर मला काय सांगता येईल. अक्षरशः नवीन घर बांधलं, भैयांबरोबर त्यांनी थोड्या चिडून त्यांना सांगितलं की ह्याच तारखेला मला त्या घराचं उद्घाटन करायचं. त्या टायमाला अभिलाष पाटील होते तिथं, त्यांच्यावर काही गोष्टी म्हणजे माझ्या आयुष्यात मला कायम खंत तीच राहणार आहे की मी त्यांच्यावर तेवढा वेळ देऊ शकलो नाही किंवा त्यांनी आम्हाला तेवढा वेळ दिला नाही. त्यांचं मन रमायचं म्हणजे त्यांच्या मित्रांमध्ये रमायचं. मग असं नव्हतं की त्यांचा मित्र तो 15 वर्षाचा आहे का तो 80 वर्षाचा आहे. त्यांच्याकडं असे पण लोक होते की ज्यांनी म्हणजे काकांपेक्षा 25-25, 30-30 वर्षांनी मोठे होते आणि माझ्यापेक्षा लहान आले वयाचे, लहान वयाचे लोक त्यांचे मित्र होते. ते बिझनेसमॅन असते, पुढे उद्योजक असते, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असते, पण काकांनी सगळ्यांना तेवढाच जीव लावला. त्या आमदारांनी ज्यावेळेस ते वाक्य सांगितलं, ते म्हणले तिथे शिपाई जरी आला तर ते म्हणायचे नाही काका आमचे आहेत, आणि तो आमदार आला किंवा मंत्री आला तर ते म्हणायचे काका आमचे आहेत. तो म्हणला तुम्हाला ही गोष्ट माहित नसेल पण मी तुम्हाला आज सांगतो.